देगलूरमध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊसाठे यांची 104वी जयंती जल्लोषात साजरी. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूरमध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊसाठे यांची 104वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊसाठे यांच्या भव्य दिव्य पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. पुष्पहार अर्पण करून अनेक साहित्यप्रेमींनी आणि समाजसेवकांनी आपल्या आदराचे पुष्पांजली अर्पण केली. या विशेष कार्यक्रमात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊसाठे यांचा विजय असो अशी घोषणा करण्यात आली. देगलूर शहराच्या प्रत्येक कोपऱ्यातून ही घोषणा ऐकू येत होती, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळाच उत्साह प्राप्त झाला. या प्रसंगी अनेक मान्यवर व्यक्तींची उपस्थिती होती. सर्वांनी एकत्र येऊन डॉक्टर अण्णाभाऊसाठे यांच्या साहित्य आणि कार्याचा गौरव केला आणि त्यांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही देगलूर शहरातील नागरिकांचे अभिनंदन करतो की त्यांनी अशा महान साहित्यिकाच्या जयंतीला अशा उत्साहात साजरे केले. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी पाटील, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या आनंदाच्या उत्साहामध्ये आज आपण पाहू शकता, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊसाठे यांची जे 104वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये देगलूर शहरामध्ये आज या ठिकाणी साजरा करताना दिसून येते. आज संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आणि मोठ्या आनंदामध्ये हे जयंती साजरी करण्यात आली. आज आपण काय म्हणणार?
आज आपल्या देगलूर व बिलोली शहरामध्ये फार मोठ्या उत्साहामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊसाठे यांची जयंती साजरी होत असताना अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि केवळ अण्णाभाऊ साठेच्या समाजाचाच हा उत्सव नसून संपूर्ण बहुजनातील लोक त्या ठिकाणी या जयंती उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. मला खुशी आहे की नेहमीच या थोर महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्त सर्व विचाराचे लोक यामध्ये सहभाग होऊन अतिशय उत्साहीपणाने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती आज बिलोली शहर आणि देगलूर शहरामध्ये आज साजरी होताना अतिशय या ठिकाणी मला आनंद व्यक्त होत आहे. तसेच मी सर्व या देगलूर व बिलोली शहरातील सर्व नागरिकांना व तालुक्यातील सर्व नागरिकांना मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितो व त्या सर्वांना मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शासकीय आणि शासकीय कार्यालयाला पण सुट्टी जाहीर केली आहे.
अगदी बरोबर आहे. आपण म्हणल्याप्रमाणे आपल्या माध्यमातून मी सर्व या गव्हर्नमेंटला, या सरकारला, या शासनाला सांगू इच्छितो की जसं इतर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त सुट्ट्या असतात, तसेच आमची बऱ्याच दिवसांपासूनची मागणी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सरकारी सुट्टी या शासनाने जाहीर करावी आणि या सर्वांची लोकभावना लक्षात घेऊन हे शासन जे आहे ते नक्कीच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशी या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मागणी करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीनिमित्त शासनाची सुट्टी असते, परंतु या ठिकाणी पाहू शकता आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा शासकीय सुट्टी, निमशासकीय यांची सुट्टी देण्यात आली पाहिजे. सर्व या ठिकाणी पाहू शकता विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या जयंतीमध्ये सामील होण्यासाठी उत्सुक असतात आणि त्यांना ही सुट्टी शासनातर्फे मान्य करून दिली पाहिजे, अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करताना दिसून आले. कॅमेरामॅन सोमानी सोबत मी साकिब.